ज्या फांदीवरुणी उडून गेला तो पाखरांचा थवा, बळ भरल्या पंखातून फिरुणी त्या फांदीवर यायला हवा. किलबिलाट तो तेव्हाचा गुंजू दे एकदा पुन्हा, किलबिलाट तो तेव्हाचा गुंजू दे एकदा पुन्हा, उनाड गोड आठवणीतील शोधत पाऊल खुणा. बरेच होते हसायचे आणि बरेच राहिले सांगायचे, बरेच होते हसायचे आणि बरेच राहिले सांगायचे. त्या फांदीवर विश्व होते आणि सुख खरे जगायचे. या सारेच भेटू नव्याने आयुष्याच्या मध्यानी, या सारेच भेटू नव्याने आयुष्याच्या मध्यानी. संघर्ष जगरहाटी जगताना रमूया थोडे बालपणी, रमूया थोडे बालपणी. खरंच मित्र हो, शाळा म्हणजे मानवी जीवनाचा पाया. शाळा म्हणजे सध्याच्या युगात मानवी जीवनातील महत्त्वाचा घटक. शाळा म्हणजे केवळ चार भिंती नसून एक अनंत चैतन्य आणि प्रत्येक विद्यार्थ्याचं स्वप्न पूर्ण करणारं ज्ञानमंदिर. अनेक धडे आपण शाळेत शिकलो आणि विसरलो देखील, परंतु मैत्रीच्या धड्याची सुरुवात मात्र बहुतेक जणांनी शाळेतच केली असावी, नाही का? त्यामुळे प्रत्येकाच्या मनात विशेष स्थान असणाऱ्या शाळेत पुन्हा जावं, त्या गुरुजनांना भेटावं, मित्रमैत्रिणींना भेटून जुन्या आठवणींना उजाळा द्यावा असं वाटतं. धन्यवाद. या स्नेहमेळाव्याचं आयोजक. दिनांक 25 डिसेंबर रोजी सरस्वती विद्यालयाच्या 1993 सालच्या बॅचचा माजी विद्यार्थी मेळावा शाळेतच मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. आणि म्हणून मित्रांनो, ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा ही जसा माऊली बाळा, हासऱ्या फुलांचा बाग जसा आनंदी, ही तशीच शाळा मुले इथे स्वच्छंदी, हासुनी हसुनी खेळुनी सांगुनी गोष्टी, आम्हास आमुचे गुरुजन शिक्षण देती, आम्हास आमुचे गुरुजन शिक्षण देती, शिक्षण देती.